ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गडकरींच्या शेतकरी मेळाव्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांची निदर्शने. भंडारेच्या देव्हाडा येथील मानस ॲग्रो इंडस्ट्रीज आणि इन्फ्रास्ट्रक्चर्सच्या वतीनं मोहाडी तालुक्यातील करडी इथं शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत हा मेळावा घेण्यात आला. नितीन गडकरी हे कार्यक्रमस्थळी पोहोचत असताना कारखान्याच्या संचालकांच्या भाषणातर्फे मेळाव्याला उपस्थित ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करीत निदर्शने केली.
शेतकऱ्यांची प्रचंड घोषणाबाजी सुरू असल्यानं उपस्थितांमध्ये प्रचंड खळबळ उडाली. यामुळे काही काळ शेतकरी मेळाव्यात गोंधळाची स्थिती उडाली. देव्हाडा येथील मानस साखर कारखाना इथं शेतकऱ्यांनी ऊस विक्री केली. मात्र 6 महिने लोटल्यानंतरही ऊस उत्पादक शेतकऱ्यांची रक्कम न मिळाल्यानं रोष व्यक्त करण्यात आला. यावेळी उपस्थित पोलिसांनी आणि मानस ॲग्रो कारखान्याच्या संचालकांनी शेतकऱ्यांची समजूत काढून त्यांना गप्प बसवलं.